आधी तुम्हाला दाखवते माझे ब्लाऊज किती आहेत. तर मी सगळ्या ब्लाऊज इथून काढलेत. इथं होते ब्लाऊज आणि काही साड्या येतात. तर अशी एक साडी काढली ना की सगळ्या साड्या खाली येतात. आणि हे ब्लाऊज आहेत तर सगळ्या ब्लाऊजच्या घड्या घालून त्या बॉक्समध्ये ठेवायच्या. तर तुम्हाला मी दाखवते. तर कपाट का घेतलं नाही कारण आहे ना, आम्ही अजून म्हणजे भाड्यानं राहतोय आणि तर असं खाली वर कराय म्हणजे समजा दुसरीकडे आपल्याला रूम घ्यायची असते परत भाड्यानंतर त्रास नको म्हणून आम्ही अजून कपाट म्हणजे कपड्याचं घेतलेलंच नाही. हे पण कपाट त्यांच्या मित्रानंच दिलेलं आहे. आणि हे आम्ही दहा वर्ष झाले ह्या कपाटाला. हे काहीच नव्हतं ठेवायला कपडे म्हणून शेजारच्या भाभीनं आम्हाला दिलतं हे कपाट आठशे रुपयाला आणि हे त्यांच्या मित्रानं दिलं, नाहीतर आमच्याकडे कपाटच नव्हतं. तर त्याच्यामुळं आम्ही म्हणजे रूम चेंज करायची असते म्हणून आम्ही नवीन कपाट अजून घेतलेलं नाही आहे. तर ह्याच्यामध्येच माझं म्हणजे ॲडजस्ट चाललं आहे कपडे ठेवायचं. तरी मी साड्या भरपूर बहिणीला दिल्यात, जास्त साड्या म्हणजे नाही म्हणजे आहेत तशा साड्या पण त्याच्यापेक्षा पण मी तरी वीस तीस तीस साड्या तरी दिल्या असतील बहिणीला आत्तापर्यंत माझ्या लग्न झाल्यापासून, म्हणजे आईला पण बहिणीला पण. नाहीतर जर कोणाला नसत्या ना दिल्या तर माझ्याकडे लई साड्या शिल्लक असत्या मग. आणि ह्याच्यामध्ये जर साडी ठेवली ना किंवा आता मी ब्लाऊज घड्या घालून ठेवणार आहे तर ह्याच्यात म्हणजे पटकन आपल्याला शोधून घेता येतील ना ब्लाऊज किंवा साडी. इथं नाही ना मला घ्यायलाच येत नव्हतं अजिबात. तुम्हाला दाखवते कसं आहे त्या असं. इथून एक ब्लाऊज शोधायला लागायचा, एक असा काढायला लागायचा शोधून, ते मग सगळंच काढायला लागायचं मला. आता ह्याच्यात ठेवलं तर ठेवतं तरी असं नीटनेटकं. तर ते पण कपाट बघा तुटलेलंच आहे, तसंच लावून ठेवलं. आता कसं सासू वारली त्याच्यामुळं आम्हाला नवीन काहीच वस्तू घ्यायच्या नाही आहेत ना, तर ह्याच्यातच मला ॲडजस्ट करायला लागणार आहे. म्हणजे हे तात्पुरतं असंच ठेवायला लागणार. जर घेतलंच पुढच्या वर्षी वर्षश्राद्ध झाल्यानंतर ना कपाट तर ठीक आहे, नाही तर मग असंच एक माणूस आणून ते नीट करून घेतलं पाहिजे. कारण त्याला ना घरी लय वेळा आमच्या ह्यांनी बसवले पण ते बसतच नाही, ते खराब झाले ना तिथलं बसवायचं. ज्या काटापदराच्या साड्या आहेत ना त्या मी एक बॅग करणार आहे त्याच्यासाठी.
तर हे असं मी ठेवलेलं आहे बघा. उलट आहे ना खरं तर जागा राहते शिल्लक, अजून पण बसू शकते ह्याच्यामध्ये. आणि बरंच मोठं आहे, अजून पण बसू शकतं. आता हे कसं मी काढलं तर मी म्हणजे वर खाली करून काढू शकते ब्लाऊज आणि नीट पण क ठेवू शकते. पण इथं आहे ना अजिबातच नीट बसतच नव्हतं, सगळं ठेवलं की यायचं खाली. तर आता मी आहे ना सगळ्या साड्या काढणार आहे, तर दाखव. तर बघा ना साड्या किती आहेत.
तर एवढा ढीग लागला आहे साड्यांचा. आता हे ठेवते नीटनेटकं.
हं, कर की. जाऊ दे, मारू दे.
चल की येडे, किती आवाज येते तुला?
थांब ना.
बंद कर. तर असं पॅकिंग झालेलं आहे. तर बघा ना कसं व्यवस्थित बसले. एवढा राडा होता ना ह्या कपाटात. तर आता हे बघा ना किती मस्त. म्हणून म्हणून तर ह्या बॅ बॅगा मी आणल्या खरं तर. बरं पडेल आता मला काढायला पण. तर असं दिसतंय बघा, म्हणजे आपण बघून सुद्धा काढू शकतो ना की ही साडी पाहिजे मला तर. हां, तर ह्याच्यामध्ये तर हा काही असं दिसतंय, ह्याच्यामध्ये पण असं दिसतंय. ब्लाऊज आहे ते आणि हे राहिलेल्या साड्या आणि बाकीचे पेन हे ठेवलेले आहेत मी, ब्लाऊज पीस आहेत. तर असं वाटतंय मला अजून चार बॅगा तरी आणाव्यात. खरंच ह्या बॅगा आणल्यामुळे ना एकदम व्यवस्थित परफेक्ट बसले. आणि खरं तर आहे ना ह्या बॅगांमध्ये असं आहे तशीच साडी राहणार घडी घातलेली व्यवस्थित. तर चार बॅगा बसल्या. तर मी अजून दोन बॅगा आणणार आहे खरं तर, कारण अजून माझ्या साड्या आहेत बेडमध्ये ठेवलेत अजून. एक पिशवी भरलेली आहे, ते ती एक भरल, तर त्याच्यासाठी मी एक आणणार आहे. अजून तरी चार बॅगा आणते, कारण पोरांची पुस्तकं पण बसतील व्यवस्थित, ज्याची त्याचं आपलं उघडून आपलं ठेवतील ना. इथं कसा असा पसारा पडत असतो, किती व्यवस्थित ठेवलं ना तरी असं हे पडत असते. किती पसारा पडला आहे नुसता. आणि ह्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, असं व्यवस्थित पसारा नाही काय नाही असं वाटायला लागलं आता. तर असं सेट झालं आहे बघा.